मुलांनो, आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत, पाप की पुण्य. एके दिवशी एक बोका एका झाडावर लपून बसला होता. एक कोल्हा फिरत फिरत तेथे आला. त्याने बोक्याला लपून बसलेलं पाहिलं, म्हणून त्याने बोक्याला विचारले, काय बोके भाऊ, असे लपून का बसलात? बोका म्हणाला, अरे कोल्हे भाऊ, आताच एक सिंह इथून गेलेला आहे. त्याला पाहून तर माझी तळपायाची आग मस्तकात जाते. तो महापापी आहे, त्याला जराही कुणाची दया येत नाही. कोल्हा म्हणाला, बोके भाऊ, तुमची गोष्ट अगदी खरी आहे. थोड्या दिवसांपूर्वी त्याने माझ्यावर सुद्धा अचानकपणे झेप घेतली होती, पण त्यावेळेस तेथे मला एक गुहा दिसली आणि मी त्या गुहेत जाऊन बसलो, म्हणून वाचलो. खरं सांगू का बोके भाऊ, या जगात आपल्या दोघांशिवाय सगळेच वाईट आहेत. बोका म्हणाला, अगदी खरे, तू तर माझ्या मनातलंच बोललास. त्या झाडाच्या वरच्या फांदीवर एक कावळा बसला होता. त्याने कोल्ह्याची आणि बोक्याची बातचीत ऐकली. त्याच्या मनात विचार आला, हे दोघे असे म्हणतात की ह्या जगात सर्वजण वाईट आहेत, मग ह्या जगात चांगले आहेत तरी कोण? मग बोका म्हणाला, चला कोल्हे भाऊ, आपण इथून दुसरीकडे जाऊ. अशा पापी प्राण्यांमध्ये राहणे बरे नाही. कोल्ह्या बोक्यासोबत जाण्यास लगेच तयार झाला. बोका आणि कोल्हा जिथून निघाले त्याच मार्गाने कावळा देखील त्यांच्याबरोबर उडू लागला. बोका आणि कोल्हा चालता चालता एका गावाजवळ येऊन पोचले. गावाच्या सीमेवर झाडाखाली एक झोपडी होती. झोपडीच्या अंगणात एक कोंबडा, एक कोंबडी आणि त्यांची पिल्ले दाणे टिपत होती. त्यांना पाहताच कोल्ह्याने त्यांच्यावर झडप घातली. बोका म्हणाला, अरे अरे कोल्हे भाऊ, हे काय करता? असे करणे बरोबर नाही. कोल्ह्याने तर शिकार खाण्यास सुरुवात केली. आता त्याला बोलण्यासाठीही वेळ नव्हता. तेवढ्यात त्या झोपडीमधून एक उंदीर बाहेर आला. त्याला पाहताच बोक्याने झडप घालून मारून उंदराला आपल्या पंजात धरले. त्याचसोबत तेथे आलेला तो कावळा झाडावर बसून हे पाहत होता. कोल्ह्याचे आणि बोक्याचे वागणे पाहून त्याला हसू आले. कावळ्याला हसताना पाहून एका चिमणीने त्याला विचारले, काय कावळे भाऊ, का बरं हसता आहात? कावळा म्हणाला, काय सांगू चिमणीताई, बघ ना, थोड्याच वेळापूर्वी हा बोका आणि कोल्हा सर्वांना पापी म्हणत होते, पण कोंबड्याला पाहताच कोल्ह्याने त्याच्यावर झडप घातली आणि उंदराला पाहताच बोक्याने त्याच्यावर झडप घातली. आहे की नाही गंमत? दुसरे करतात ते पाप आणि स्वतःचं करतात ते पुण्य. म्हणून या गोष्टीवरून आपल्याला असं कळतं की दुसऱ्यांना दोषी ठरवण्याआधी आपले दोष पहा.